म्हाळुंगे पडवळ तालुका आंबेगाव येथील चासकरमाळा येथे कांद्याच्या बराकीवर वीज कोसळल्याने शेतकऱ्याची कांदा बराकी जळून खाक झाल्याची घटना मंगळवार दिनांक 20 रोजी सायंकाळी घडली. यामुळे संबंधित शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. चासकरमाळा येथील शेतकरी सुनील बबनराव चासकर यांच्या कांद्याच्या बराकी वीज पडून कांद्याची बराकी जळून खाक झाली आहे. सायंकाळी झालेल्या पावसासह विजांचा कडकडाट झाला. त्यामुळे शेतकरी सुनील चासकर यांच्या कांद्याच्या बराकीवर वीज कोसळली. यात कांद्याची बराकी जळाल्याने संबंधित शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. आजूबाजूला घरे नसल्याने मोठी दुर्घटना टळली. सरपंच सुजाता चासकर यांच्या घराच्या बाजूलाच बराकी असून बराकी जळाल्याचे लक्षात येताच सरपंच सुजाताताई चासकर, सचिन भाऊ चासकर आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत स्थानिक ग्रामस्थांबरोबर आग विझवण्याचा प्रयत्न केला. महसूल विभागाने नैसर्गिक आपत्ती म्हणून संबंधित शेतकऱ्याला आर्थिक भरपाई द्यावी अशी मागणी हुतात्मा बाबू प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाबाजी चासकर यांनी केली आहे.